संभाजीनगरमध्ये या लाईव्हच्या मार्फत तुम्हाला एक वर्षाचा लेखाजोखा सांगणार आहोत. आपण पाहिलं, साठ वर्षाची आपली धनगर आरक्षणाची लढाई आहे. एक वर्ष कंटिन्युअस या महाराष्ट्रभरात धनगर उपोषणकर्त्यांना हिस्टॉरिक उपोषण केली. मी स्वतः लोणंदला मागच्या नोव्हेंबर महिन्यात दोन हजार तेवीस साली बसलो होतो. त्यावेळेस बावीस दिवसाचं उपोषण चाललं आणि त्या उपोषणातून या सरकारनं शिंदे समिती स्थापन केली होती. आता त्या शिंदे समितीचं काम काय होतं की बाहेरच्या राज्यांमध्ये जाऊन तिथल्या धनगर समाजाला कसं आरक्षण दिलंय त्याचा अभ्यास करायचा होता आणि त्यांना वेळ होता पन्नास दिवसाचा. पन्नास दिवसाच्या आत तो अहवाल सरकारला सादर करायचा होता. कोणकोणती राज्य होती? बिहार, तेलंगणा, मध्य प्रदेश. आज मी तुम्हाला सांगतोय कट्टू एक वर्ष, त्यावेळेस नोव्हेंबर महिन्यात बसलो होतो, आता ऑक्टोबर महिन्यात आम्ही संभाजीनगरमध्ये बोलतोय. तुम्ही खूप वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी घडामोडी पाहिल्या, ते म्हसवड असेल, लोणंद असेल आणि यशवंत सेनेनं चौंडीमध्ये केलेलं उपोषण असेल. आता रिसेंटली आम्ही सांगतो, आम्ही पंढरपूरमध्ये सोळा दिवस उपोषण केलं. त्याच्यामध्ये विभागीय आयुक्त आम्हाला येऊन भेट दिली सरकारच्या मार्फत आणि त्या विभागीय आयुक्त आमच्याकडे कागद घेऊन आले होते. त्यामध्ये आम्ही त्यांना ज्या ज्या मागण्या केल्या होत्या त्याच्यामध्ये पॉईंट नंबर दोन असा होता की जी शिंदे समिती स्थापन झाली आहे त्या शिंदे समितीनं जो अहवाल तयार करून सरकारला द्यायचा होता की इतर राज्यांमध्ये कशी अंमलबजावणी केली आहे, कसं इम्प्लिमेंटेशन केलंय, त्याचा अहवाल द्यायचा होता. आता त्याच्यासाठी त्यांना पंधरा दिवसाचा वेळ त्या नोटीसमध्ये दिला होता. तर मी त्यांना खडसावून सांगितलं होतं की जर तुम्ही पन्नास दिवसात हा रिपोर्ट देणार होता, आज एक वर्ष होत आले, तर तुम्ही अजून किती अभ्यास करताय? पंधरा दिवस तुम्हाला कशासाठी पाहिजेत? तुम्ही दोन दिवसात हा अहवाल द्यायला पाहिजे. आणि त्यांना ते मान्य केलं होतं की आम्ही ठीक आहे, दोन दिवसात. पडळकर साहेब पण तिथं होते की आता सगळा अभ्यास झालाय, दोन दिवसात देतो. आता ती कधी आली होती समिती? पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस ची ती नोटीस होती. आज तुम्ही ऑक्टोबर महिन्यात आहे, आम्ही अजून ती समितीचा अहवाल आलेला नाही. बरं, या समितीत आहेत कोण? या समितीत आपल्याच धनगर समाजाची नऊ लोक आहेत. बाकीचे तर आपल्याला विरोध करतातच, परंतु आपल्या धनगर समाजातली लोक तिथं आपला अजून अहवाल सादर करू शकत नाही. आम्ही किती दिवस पोट जाळायचं? आम्हाला हाच कामधंदा आहे का? आम्ही रस्त्यावर लढतोय, पोट जाळतोय, सगळं करतोय, तुम्हाला एक अहवाल बनवून द्यायचा आहे. बरं, तुम्ही कॅपेबल आहात, तुम्ही काहीतरी बुद्धिजीवी आहात, म्हणून तर तुमच्या हे सोपवलंय ना. पंढरपूरच्या उपोषणातनं आमच्या दोन टीम काम करत होत्या. एक आम्ही रस्त्यावर लढत होतो उपोषण करून, बाकीची टीम आमचे शिष्टमंडळ म्हणून तिकडे मंत्रालयात झुंजत होती. त्यांना सगळे डॉक्युमेंटेशन दिलेत. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं पंधरा दिवसात जी आर काढतो, सैरा वैरा पळाली, सगळी लोक डॉक्युमेंटेशन एकत्र करून त्या सगळ्यांना दिलं. आता सगळं डॉक्युमेंटेशन त्या सेक्रेटरीकडे दिले, एजीकडे दिले. आणि त्या एजी म्हणतात की तुमच्या शिंदे समितीचा अहवाल जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मी काहीच करू शकत नाही. येणाऱ्या मंगळवारी कदाचित ही शेवटची कॅबिनेट असू शकते. आज आहे रविवार, उद्या सोमवार, परवा मंगळवार. उद्या जर हा रिपोर्ट अहवाल सबमिट नाही झाला तर बांधवांनो एवढा मोठा डोंगर आपल्यावर कोसळेल एवढं कसं तरी आता सगळ्या बांधवांना वाटायला लागले की सरकार पॉझिटिव्ह आहे, सरकार द्यायला तयार आहे, जी आर निघणार आहे. आणि या शिंदे समितीसाठी तर तो जी आर राहत असेल तर तुम्हीच सांगा काय करायला पाहिजे. आम्ही संभाजीनगरमध्ये बसलोय जात खिल्लाऱ्यांचे जात वैधता प्रमाणपत्र रद्द करण्यासाठी, उद्या ते कसल्या परिस्थितीत रद्द करूनच दाखवणार. मग शिंदे समितीनं उद्या रिपोर्ट नको द्यायला, आणि जर उद्या यांना रिपोर्ट नाही ना दिला तर आम्ही दोघं त्या शिंदेच्या घरापुढे बसू आणि धनगर समाजाने त्यांना प्रश्न विचारायला सुरुवात करा. काय प्रॉब्लेम आहे? तुम्ही नऊ जण आहे ना, त्यात सात जणांच्या सह्या झाल्या, दोन जणांनी ऑलरेडी रिपोर्ट सबमिट केलाय, तुम्हाला रिपोर्ट जाऊन फक्त द्यायचा आहे, तरी तुम्ही देऊ शकत नाही. आम्हाला मारायचंय तुम्हाला, आम्ही उपोषण करून मरू. अरे हुशार आहे म्हणून तुम्हाला दिलं तर तुम्ही असं वागताय. तुमच्यामुळे जर हा धनगर समाजाचा जी आर नाही निघाला ना तर या धनगर समाजाचा आहे ना तुम्हाला शाप लागेल, शाप, हे तुम्ही समजून घ्या. त्यानंतर अजून काही मुद्दे आहेत. बरं, ते तीन राज्याचा तुम्ही अभ्यास केला बरोबर, परत ह्यांना सांगितलं आम्हाला अजून दोन राज्याचा अभ्यास करायचा आहे, मग ते उत्तर प्रदेश छत्तीसगड असेल, परत हे म्हणले आम्हाला गोवा कर्नाटक करायचं आहे. त्यादिवशी पडळकर साहेब पण म्हणले आता त्यांचा नाही करायचा, आम्ही ऑनलाईन मागून घेऊ. जर या सगळ्या गोष्टी एका झटक्यात ऑनलाईन, मी त्या त्यावेळेसही सांगितलं होतं हा देश संविधानावर चालतो, संविधान प्रत्येक राज्यामध्ये कायदा सेम आहे, तर तुम्हाला तिथं जसं दिलं हे सांगायला काय प्रॉब्लेम नसावा. मग तुम्ही सारखं तिथं जावा, वेस्ट करा टाइम. म्हणजे तुम्ही एक वर्षात साधा अहवाल, जर दुसऱ्या जातीची लोक असते आम्ही ठीक आहे म्हणलो असतो की यार हे आपल्या फेवरमध्ये नाहीत, पण जर धनगर समाजाचीच लोक त्यात सगळी हुशार आणि ती धनगर समाजाचीच लोक देत नसतील करून, तर मग अजून काय करायचं? जी आर कसा काढायचा त्याचा सगळा ड्राफ्ट तयार आहे, धनगड कसं कॅन्सल करायचं त्यासाठी आम्ही इथं लढतोय, त्यातलं एक कॅन्सल केलं, उद्या सगळे कॅन्सल करून दाखवणार. आणि तुम्हाला फक्त एक अहवाल द्यायचा आहे, अहवाल दिला तर त्या मॅडमलाही थोडा टाइम लागेल त्याचा विचार हे सगळं करायला.
गंडवताय काय तुम्ही ते तरी सांगा आम्हाला.
तुम्ही गंडवाय, तुम्हाला कोणी हायजॅक केलंय का? का तुमच्या मागे कोण दुसरी माणसं येतं? तुम्ही लॉयल आहात का? आणि जर तुम्ही लॉयल आहात तर ही लॉयलिटी तुमच्या समाजा आपल्या समाजाच्या पुढे तुम्ही दाखवा. कसल्या परिस्थितीत उद्या तो अहवाल तुम्ही बातम्या देता यार, गंडवताय आम्हाला टीव्हीला, शिंदे समितीचा अहवाल आज देणार, शिंदे समितीचा अहवाल आज देणार, लोकांना माहित नाही हा भोळा बाबडा समाज म्हणून त्याचा फायदा घेताय का तुम्ही? उद्या कसल्या परिस्थितीत हा अहवाल सबमिट झाला पाहिजे, कारण की सोमवारी हा अहवाल सबमिट झाला तर त्या मॅडमलाही थोडा विचार करायला लागेल, त्यानंतर अभ्यास करायला लागेल आणि मंगळवारी कॅबिनेटमध्ये हा अहवाल जाईल आणि या अहवालावर कॅबिनेट काहीतरी डिसिजन घेईल. जर परत मुख्यमंत्री साहेब म्हणायला बसल्यात मी तुम्हाला देत होतो, तुम्हीच आम्हाला डॉक्युमेंट दिले नाहीत, परत आपल्यावरच खापर फाडलं जाऊ फोडलं जाऊ शकतं. म्हणून आपल्या लोकांना सतर्क राहून विचार करून सत्तर वर्षाचा संघर्ष डोळ्यासमोर ठेवून, आमच्यासारख्यांचे उपोषण डोळ्यासमोर ठेवून, त्या लढवय्या धनगर समाज जो लढला त्यांच्यावर केसेस पडलेले, हे सगळं डोळ्यासमोर ठेवून हा अहवाल उद्याच्या उद्या उद्याच्या उद्या म्हणतोय सबमिट करा, नाहीतर अर्धी टीम संभाजीनगरमध्ये काम करेल आणि अर्धी टीम ह्या नऊ जणांच्या घरी जाईल.
त्यामुळे आमचा दोघांचा इशारा आहे इथं बसून की तुम्ही वेळ न दवडता, वेळ न घालवता, धनगर समाजाला वेठीस न धरता, धनगर समाजाचा पेशन्स न पाहता उद्याच्या उद्या हा अहवाल सरकारला सादर करा. धन्यवाद. मला जास्त बोलायचं नाही, ते आपले सगळी लोक आहेत, परंतु आता आम्हाला तुमच्या विश्वास आहे म्हणून तर तुम्हाला दिलं नाही यार, मग करा ना तुम्ही. जास्त काय बोलत नाही. तुम्ही अपेक्षा आहे आम्हाला की उद्या सोमवारी तुम्ही हा अहवाल सरकारला सादर कराल आणि अपेक्षा आहे आम्हाला की मंगळवारी सरकार धनगर आरक्षणाचा जी आर काढेल.
आणि सर्वात महत्वाचं, दोन कोटी लोकांना वेठीस न धरता आपण हा अहवाल जेवढ्या लवकर काढता येईल तेवढ्या लवकर काढावा. ही सोमवारी
जेवढ्या लवकर नाही, सोमवारी, उद्या उद्या सोमवारी द्यायचा, मंगळवारी ती कॅबिनेटमध्ये जी आर काढतील.
कॅबिनेट
अजून एक तुम्हाला गोष्ट सांगतो, उद्या महाराष्ट्रातल्या सगळ्या संबंध धनगर बांधव भगिनी तरुण तरुणींनी या संभाजीनगरमध्ये यायचं. दोन कोटीचा समाज सांगताना दोनशे लोक येतात, दोन कोटीचा समाज आहे ना, लाखोमध्ये या ना, मग कशी देत नाही बघू मॅडम, ती कॅन्सल करत नाही. त्यामुळे उद्या सगळ्यांना या. हे सुद्धा या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला आम्हाला सांगायचंय.
माध्यमात
उद्या सात तारीख आहे, सोमवार आहे, चलो संभाजीनगरचा नारा द्या आणि सर्व महाराष्ट्रातल्या धनगर बांधवांनी भगिनींनी मोठ्या संख्येनं उद्या संभाजीनगर पिवळं झालं पाहिजे या उद्देशाने या.
संख्येने
आणि उद्या धनगड कास्ट व्हॅलिडिटी कॅन्सल, उद्या शिंदे समितीचा अहवाल सादर, परवाच्या कॅबिनेटमध्ये धनगर आरक्षणाचा जी आर निघलाच पाहिजे, एवढंच टार्गेट आहे आपलं.
सादर पाहिजे.
धन्यवाद. जय मल्हार.
धन्यवाद. जय मल्हार.